श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दहावा, समास पहिला. दशक दहावा, जगत ज्योती नाम. या दशकामध्ये श्री समर्थांनी वेदांतामधील तीन महत्त्वाचे सिद्धांत समजावून दिले आहेत. पहिला सिद्धांत, जगामध्ये जिकडे तिकडे एक प्रचंड शक्तिमान आणि ज्ञानसंपन्न जाणीव कार्य करत आहे. तिचे नाव जगतज्योती असे आहे. उपनिषदांमधील हिरण्यगर्भ ते हेच होय. दुसरा सिद्धांत असा आहे की पिंड आणि ब्रह्मांड दोन्हींना प्रलय आहे. जसा आपला देह तसे सारे दृश्य विश्व सतत प्रलयाकडे किंवा विनाशाकडे धाव घेत आहे. म्हणून ते सगळे भ्रमरूप समजावे. फक्त निश्चल ब्रह्म तेवढे अंतिम सत्य समजावे. तिसरा सिद्धांत असा आहे की माया म्हणजे स्वरूपाचा विसर हेच पाप, तर ब्रह्म म्हणजे स्वरूपाचे स्मरण हेच पुण्य होय. या तीन सिद्धांतांच्या बरोबर श्री समर्थांनी साधनेसंबंधी चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मोठमोठ्या संतांनी देह ठेवल्यानंतर देखील त्यांचे सामर्थ्य आपल्याला प्रत्यक्ष अनुभवाला येते. सत्पुरुष अत्यंत निर्वासन असतात. जिवंत असतानाच ते ब्रह्मस्वरूप झालेले असल्याने देह पडला तरी त्यांच्यामध्ये यत्किंचितही फरक होत नाही. म्हणून जो त्यांच्या ठिकाणी शुद्ध भाव ठेवील त्याला ते सदैव सांभाळतील. दुसरी गोष्ट म्हणजे भजन सगळेच करतात, परंतु काहीही कामना न बाळगता भक्ती करणे फारच आऊर आहे. निष्काम भक्तीमध्ये विलक्षण सामर्थ्य आढळते. निष्काम भक्ती आणि ब्रह्मज्ञान यांची जोड मिळाली तर त्यास त्रिभुवनात तुलना नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की आत्मज्ञान झाले याचे गमक कोणते? परमेश्वर ओळखला, मी खरा कोण हे कळले, ब्रह्मांड कोणी केले व कशाचे बनवले हे समजले, मुख्य कर्ता कोण हे कळले, पापाची खंडना झाली व जन्मयातना चुकली की आत्मज्ञान झाले असे खात्रीने समजावे. चौथी गोष्ट, नीटपणे शोधून सद्गुरू करावा, त्याच्या संगतीमध्ये राहावे, श्रवण मनन निदिध्यास साधावे आणि रोकडा आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. समास पहिला, अंतःकरणैकनिरूपण. सचेतन प्राणी जिवंत असतात. जिवंतपणा सदैव जाणीवेसहित आढळतो. जाणीवेचे व्यक्त स्वरूप प्राण्यांच्या निरनिराळ्या प्रेरणांमध्ये प्रत्ययास येते. उदाहरणार्थ कुत्रा, मांजर, हत्ती, हरिण, सर्प, पोपट, कबूतर, मासे आणि माणसे हे सगळे प्राणी कितीतरी भिन्न शरीराचे आणि स्वभावाचे असतात. परंतु त्यांच्या ठिकाणी कार्य करणाऱ्या प्रेरणा बघितल्या तर त्या कमी जास्त प्रमाणात सारख्याच आहेत असं दिसतं.
सगळे प्राणी अन्न शोधतात, तहान भागवतात, झोप घेतात, विश्रांती घेतात, काम वासना भोगतात, प्रेम करतात, भिवून पळतात, दुःख वेदना सोसतात, परस्परात संघर्ष करतात, सहकार्य करतात, दुसऱ्यांवर अवलंबून राहतात, मुलाबाळांवर प्रेम करतात, तसेच क्रोध आणि द्वेष देखील करतात. यावरून सर्व जिवंत प्राण्यांच्या अंतर्यामी एकच जाणीव वाटलेली आहे असे म्हणायला हरकत नाही. सर्वांचे अंतःकरण एकच आहे अशा शब्दांनी श्री समर्थ या समासामध्ये जाणीवेचे सामान्यत्व दाखवतात. श्रोत्यांचा प्रश्न असा आहे की सर्वांचे अंतःकरण एकच आहे का ते वेगवेगळे आहे? या प्रश्नाचे निःसंशय उत्तर मला सांगावे. समर्थांचे उत्तर असे आहे की सर्वांचे अंतःकरण एक आहे की वेगवेगळे आहे असा प्रश्न श्रोत्याने केला, त्याचे उत्तर श्रोत्यांनी ऐकावे. तुम्ही असे अगदी निसंशयपणे समजा की सर्वांचे अंतःकरण एकच आहे. हा माझा अनुभव आहे आणि तो मी तुला सांगतो. यावर श्रोत्याचा पुन्हा प्रश्न. हे ऐकून श्रोता वक्त्याला विचारतो की जर सर्वांचे अंतःकरण एक आहे तर एकाचे अंतःकरण दुसऱ्याच्या अंतःकरणाशी समरस होत नाही याचं कारण काय? सर्वांचे अंतःकरण जर एक असेल तर एक जेवला की सर्वांचे पोट भरले पाहिजे. एक शांत झाला की सगळे शांत झाले पाहिजेत. एक मेला की सगळे मेले पाहिजेत. जगामध्ये एक सुखी असतो तर दुसरा दुःखी असतो असे आढळते. असे दिसल्यामुळे सर्वांचे अंतःकरण एक आहे हे कसे ओळखता येईल? प्रत्येक माणसाची भावना निराळी असते. एका माणसाचे दुसऱ्याशी एकमत झालेले आढळत नाही. म्हणून सर्वांचे अंतःकरण एक आहे हे म्हणणे मनाला काही पटत नाही. सर्वांचे अंतःकरण जर एक असते तर एकाच्या मनातील दुसऱ्याला कळले असते. मग एखादी गुप्त गोष्ट चोरूनच ठेवता आली नसती. असा अनुभव येत नाही म्हणून हे काही तर्काला बरोबर वाटत नाही. सर्वांचे अंतःकरण एक असणे शक्य नाही. तसे जर असते तर लोकात परस्पर विरोध निर्माण होतो, संघर्ष होतो, तो झाला नसता. लोकांमध्ये विरोध व संघर्ष आढळतात याचं कारण काय? सर्पदंश करायला आला तर प्राणी घाबरून दूर पळतो. जर अंतःकरण एक असते तर परस्परात असा विरोध आढळला नसता, अशी श्रोत्यांची शंका आहे. तिचे निरसन करताना वक्ता म्हणाला की श्रोत्यांनी गडबडून जाऊ नये. या प्रश्नाचे उत्तर लक्षपूर्वक ऐकावे. अंतःकरण म्हणजे जाणीव होय. जाणीव म्हणजे आहेपणाचे भान. वस्तूच्या अस्तित्वाचे भान होणे हा जाणीवेचा प्रधान धर्म आहे. एकच जाणीव सर्वांच्या ठिकाणी कार्य करते म्हणून सर्वांचे दृश्याबद्दलचे अनुभव कमी जास्त प्रमाणात सारखेच असतात.
अंतःकरण म्हणजे जाणीव. जाणीव म्हणजे जाणण्याची स्वाभाविक किंवा नैसर्गिक शक्ती होय. या जाणण्याच्या शक्तीनेच प्राण्याला देहरक्षणाचा उपाय सुचतो. एकीकडे जाणीवेच्या प्रेरणेने सर्पदंश करायला येतो, तर त्याच जाणीवेच्या प्रेरणेने प्राणी सर्पापासून दूर पळतो. म्हणजे सर्प व प्राणी या दोघांमध्ये जाणीवच कार्य करते. दोघांमध्ये जाणीव आहे, तिची प्रेरणा एकच आहे, म्हणून दोघांचे अंतःकरण एकरूपच असले पाहिजे. अशा रीतीने विचार करता जाणीवेच्या दृष्टीने सर्व प्राण्यांचे अंतःकरण समान असते हा प्रत्यक्ष अनुभव येतो. जाणीव रूपाने सर्व जीवांचे अंतःकरण एकच असते ही गोष्ट सिद्ध झाली. म्हणून जेवढे जीव प्राणी आहेत त्यांच्या अंतर्यामी जाणण्याची कला एकच आहे. उदाहरणार्थ डोळ्यांनी पाहणे, जिभेने चाखणे, कानाने ऐकणे, अंगाने स्पर्श करणे, नाकाने वास घेणे या इंद्रियांच्या अनुभवांमध्ये सर्वांना प्रचिती येते, कारण अनुभव घेणारी जाणीव सर्वांच्या ठिकाणी सारखीच असते. पशु, पक्षी, किडे, मुंग्या इत्यादी अनंत प्रकारचे जीवप्राणी जगात निर्माण होतात, परंतु त्यांच्यामध्ये इतर बाबतीत अत्यंत विविधता असली तरी सर्वांच्या ठिकाणी जाणण्याची कला मात्र अगदी एकच आहे. पाणी सर्वांना गारच लागते, अग्नी सर्वांना उष्णच वाटतो. याचा अर्थ असा की सर्वांचे अंतःकरण म्हणजे जाणण्याची कला एकच आहे. एखाद्याला एखादी वस्तू आवडते, एखाद्याला ती आवडत नाही. ही आवड किंवा नावड माणसाच्या देहस्वभावावर अवलंबून असते, पण वस्तूची आवड किंवा नावड ही अंतःकरणाच्या योगानेच कळते. सर्व प्राण्यांचे अंतःकरण एक आहे ही गोष्ट अगदी निसंशय आणि निश्चयात्मक आहे. नवल वाटण्यासारखी याची लीला जगात च च चहूकडे पाहता येते. इतके सांगितल्याने श्रोत्यांची शंका फिटली. श्रोत्यांनी आता उगीच तर्क काढू नयेत. जेथे जेथे जाणणे आढळते ते एका अंतःकरणाचे असते हे ओळखावे. या जाणीवेच्या प्रेरणेनेच प्राणी चारा खातात, तिच्या प्रेरणेनेच प्राणी भीतात आणि लपतात, तिच्या प्रेरणेनेच प्राणी पळून जातात. अगदी किडामुंगीपासून तो थेट ब्रह्मादिकांपर्यंत सर्वांचे अंतःकरण एकच असते आणि या गोष्टीचे कौतुक आपण प्रत्यक्ष अनुभवाने पाहावे. अग्नी लहान असो किंवा मोठा असो, तो अग्नीच असतो. पाणी थोडे असो किंवा पुष्कळ असो, ते पाणीच असते. त्याचप्रमाणे जाणीव कमी असो किंवा पूर्ण असो, सर्व प्राणी अंतःकरणाने जाणतात. जाणीव काही प्राण्यात कमी तर काही प्राण्यात पुष्कळ आढळते, पण सगळीकडे तिचे मूळ स्वरूप एकच असते. कोणीही हालचाल करणारा जिवंत प्राणी जाणीवेवाचून असूच शकत नाही. यानंतर जाणीव आणि नेणीव यांचा परिणाम समर्थ सांगतात. जाणीव म्हणजे अंतःकरण आणि अंतःकरण विष्णूचा अंश आहे. अशा रीतीने विष्णू विश्वाचे पालन करतो.
ज्याच्या ठिकाणी जाणीव नसते किंवा जाणीव नाश पावते तो प्राणी नाश पावतो. नेणीव हे तमोगुणाचे लक्षण आहे. अशा रीतीने तमोगुणाने रुद्र संहार करतो. थोडी जाणीव आणि थोडी नेणीव यांचे मिश्रण असणे हे रजोगुणाचे लक्षण आहे. असे जाणीव व नेणीव मिश्रित असणारे जीव पुन्हा जन्म घेतात. जाणीवेने जीवाला सुख प्राप्त होते
आणि नेणिवेने त्यास दुःख होते. म्हणून जन्मास आल्यावर जीवाला सुख आणि दुःख दोन्ही आवश्यकपणे भोगावी लागतात. रजोगुणांच्या पोटी असणारी जाणीव नेणीव मिश्रण असणारी जी बुद्धी तोच देहामधील ब्रह्मदेवाचा अंश ओळखावा. निर्माण करणारा ब्रह्म अशा रीतीने खरोखर स्थूल देहांमध्ये आढळतो. विषय निघाला म्हणून त्या प्रसंगाने उत्पत्ती, स्थिती व संहार यांचे विवेचन केले, पण प्रत्यक्ष प्रचिती पाहून याबद्दल निश्चित मत बनवावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अंतःकरणैक्य नाम समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.